धनंजय मुंडे असं म्हणाले की माझं राजकीय आणि सामाजिक करिअर संपवण्यासाठी हा डाव सुरू असल्याचा त्यांनी टीका सुद्धा केलेली आहे.
धनुभाऊ, मी कालच सांगितलं मुंबई तकच्या कार्यक्रमामध्ये की आपलं विमान साठ हजारावरून खाली आणा. तुम्हाला राजकारण सुसायला लागले, तुम्हाला पालकमंत्रीपद दिसायला लागले, तुमचं पालकमंत्रीपद तुम्हाला लखलाख. अरे बाबा परत हो पालकमंत्री बरं का. आमचं लेकरू मेले मेले त्याचे अर्थ किंकाळी आम्ही मांडतोय आणि त्याचे जे आरोपी आहेत ते पकडण्याचा प्रयत्न करतो. कशाचा पालकमंत्री कुठून आणलाय बाबा ही जत्रा? आणि माझा घेरलंय मला अमकं केलं, तुला कोणी घेरलं बाबा? आम्ही कशाला घेरू? ते तुमचं तुमचं राजकारण चालू द्या ना तिकडं. राजकारणाचा विषय आहे का हा? कोण्या एका जातीपातीचा धर्माचा विषय आहे का? अरे सगळेच लोक आता ते बीडची बैठक जे झाली ते राजकीय बैठक झाली का? ते सर्व समाज एकत्र येऊन बरं का, ह्याच्यामध्ये वंजारी समाजाचे लोक उद्याच्या मोर्चात सहभागी होणार नाहीत का? होणार आहेत, सगळे लोक सहभागी होणार आहेत. मग सहृदय जेवढे माणसं आहेत ते बी होतील. तुमचे फक्त फेसबुक व्हॉट्सअपवरती गरळ वाकणारे लोक फक्त सामील होणार नाहीत, बाकी सगळा वंजारी समाजसुद्धा सहभागी होईल, मुस्लिम समाज होईल, सगळे लोक सामील होतील. आणि तुमचे जे पॉवरफुल मीडियावाले आहेत, मला माहिती आहे की मी सध्या ट्रोलर कोण आहे तर मीच ट्रोल आहे. अरे बाबा, ट्रोलच्या बाबतीमध्ये उदाहरण पाहिलेलं आहे ना तुम्ही. या राज्याच्या मुख्यमंत्री आत्ताचे जे आहेत यांना ट्रोल सर्वाधिक जास्त कोणाच्या सोशल मीडियाने केलं? यांच्याच केलं. आणि ट्रोल तर केलंच, त्यांना टरबुजा ही उपाधी मला वाटतं यांच्याच सोशल मीडियाने दिली. आता एवढ्या ट्रोल म्हणून त्यांना टरबुजा म्हणलं, खरबुजा म्हणलं, त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणात मानसिक त्रास होईल इतकं घाण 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 तुम्ही लिहिलं. काय झालं त्याचं? काय झालं? दोनशे सदोतीस आमदार घेऊन तो माणूस राज्याचा मुख्यमंत्री झाला. आ ते एवढा मोठा माणूस आहे. मी तर फार आमचे काय फाटक्याचे अवलाद, कशात काय आणि फाटक्यात पाय, आमची अवलाद केवढीशी आहे आणि आम्हाला ट्रोल करते, मला कळतंय. अजून माझं म्हणणं आहे जेवढ्या शिव्या द्यायच्या तेवढ्या शिव्या द्या बाबा. जे बसलेले बारा बाराशे बाराशे स्क्वेअर फुटाचे यांचे दोन्ही नेत्यांचे ते हे आहेत बसलेले नाही नाही वॉर रूम, त्या वॉर रूममधून नाव त्यांच्यातले जेवढे बी तुम्ही बघा, जे बी घाण घाण लिहितात त्यांचे नावच गायब असतात, म्हणजे लॉकड असतं. इसका प्रोफाईल फाईल लॉक्ड किया जाता है. अरे लॉक्ड किया जाता वरून काय बोलता रे? ओरिजिनल अकाउंटवरून बोला ना, दम असेल तर. फेक अकाउंटवरून बोलतात. बरं बोला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले, द्या. आणि मी तुम्हाला एक सांगतो गोविंदजी, माझ्या लाईफमध्ये मी असल्या याला भावच दिलेला नाही. मी गोपीनाथरावांच्या हाताखाली काम केलं, त्यांनी मला सांगितलं होतं, सुरेश एका कानाने ऐकायचं आणि दुसऱ्या कानाने सोडून दे. किती कमेंट वाईट आल्या वाचायच्याच नाही, वाचल्यावर वाईट वाटतंय ना, कमेंटच वाचायचं नाही, काय फरक पडतो? चार दोन दिवस लिहिते लिहिते कटाळते ना. आणि आजचा सोशल मीडियावरचा राग उद्याच्याला विसरून जात असतो. त्याच्यामुळं कोण काय वेडं वाकडं लिहितंय, कोण काय करतंय आणि ह्याच्यातून वाचलंय कोण? देशाच्या पंतप्रधानाला ट्रोल केलं जातंय, देशाच्या म्हणजे अमित अमित भाईंना ट्रोल केलं जातं, आमच्या मुख्यमंत्र्यांना तर ट्रोल करण्यामध्ये सर्वाधिक जास्त नंबर त्याच बिचाऱ्याचा लागला. कोण म्हणजे तिथं पहिल्यांदा याचे शुभारंभ जे आहे, आपल्या जिल्ह्यातले जे नेते आहेत त्यांचे जे मोठमोठाल्या काही मला माहिती आहे परदेशातून सुद्धा ऑपरेट होतात काही पोस्ट, कशा कशा होतात ते बी मला माहिती आहे. त्याच्यामुळं परदेशातून करा, देशातून करा, करणं हे एवढंच मिशन आमच्या डोळ्यापुढं दिसतं.
धनंजय मुंडे असं म्हणतायत, आरोपी असलेल्या वाल्मिकी कराडसोबत तुमचे देखील संबंध आहेत, तुमचे संबंध आहेत असं म्हणतायत धनंजय मुंडे.
मला हा तुमचे फोन हा
माझे
हो वाल्मिक कराड.
वाल्मिकी कराडांसोबत संबंध आहेत.
हो कसे संबंध आहेत, मधुर, अमधुर, सुमधुर, कसे संबंध? संबंध सांगितले पाहिजे ना. मधुर संबंध, सुमधुर संबंध. हा
ते तुलना स्वतःशी करतायत, माझे जसे संबंध होते तसेच संबंध तुमचे पण होते.
ऐका एक मिनिट ऐका. राजकारणामध्ये तुम्ही पण माझे मित्रच होते ना, परंतु मित्र म्हणून तुम्ही वागत असताना त्याची तारीख सांगाल, कागद आहे माझ्याजवळ, उद्याच्याला सांगेल ना लोकांच्या पुढं कोणत्या तारखेपासून तुमचे आणि माझे संबंध चांगले राहिले नाही ते मी सांगेल. आणि मी आत्ता कलेक्टर साहेबांकडे चाललो आहे बरं का, की पाच वर्ष हे आणि पाच वर्ष दोन हजार चौदाच्या नंतर जेवढ्या जेवढ्या डी बी डी सी झालेल्या आहेत यातला सत्तर टक्के निधी एकट्या एका मतदारसंघाला गेलेला आहे आणि तीस टक्क्यात आम्ही सिंपल पेंडुलम बीड, आष्टी, गेवराई, माजलगाव आणि केज थर्टी थर्टी तुमच्या वाट्याला आणि सत्तर त्यांच्या वाट्याला. थर्टी म्हणजे दुसरीच थर्टी नका समजू. हा, पुढं बरा. याच्यासाठी त्यांनी ती जमीन आणली, परंतु तिथं काहीही करून दिलं जात नाही. काय का तर आकांना त्याचा अध्यक्ष करा, अजून कोणाला तरी त्याचं सचिव करा, तरच तुम्हारा ये चॅरिटेबल ट्रस्ट चलाए देंगे, नहीं तो हम गुलाट. ही असे जे वागण्याची पद्धत आहे, हा किती अजून लय सापडणार आहे. आता रोज रोज एक एक ॲटम पुढे येतोय, कागदासहित येतोय. याच्या कागदपत्राचा पुरावा माझ्याकडे आला आहे, म्हणून मी शिरसाळा ह्या एका गावावरती बोलतोय. एकाच गावामध्ये तुम्ही असं करताय. शिमरी पारगाव म्हणलं, आत्ता हे म्हणलं, आता हळूहळू हळूहळू कुठले बी लोक येतात म्हणतात आकांची इथं शंभर एकर आहे, दीडशे एकर आहे. आकांनी तिथं प्रचंड खर्च केला आहे, तीस तीस कोटी पन्नास चाळीस चाळीस कोटीचे तर बंधारेच बांधले आपल्याच जमिनीत. मग हे इतकं कुठून आहे या पाच वर्षात एवढं कुठून आलं? आणि आम्ही आपलं त्यांचं बघत असतो बुवा, रश्मिका मंदाना, परत ते कोणती हिरोईन आहे ते लय नाचते बुवा जास्त, हा लय कंबर हल्ली ती ती सपना चौधरी. हा मग असे इव्हेंट बघायचे यांचे, इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं, तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा. सपना चौधरी, रश्मिका मंदाना, अजून काय माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळी, हा प्राजक्ता माळीसुद्धा आमच्या इकडे येतात वाटतं बरं का. हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कोणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत, विभूती म्हणतो मी, अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा, त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात, काय होतात. प्राजक्ता ताईसुद्धा आमच्या इथं येतात, त्या पण आलत्या का इथं? हा, तर याच्यासाठी जर अतिशय जवळचा सा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे, परळीचा हाही एक पॅटर्न आहे. हे असं गायरान जमिनीवर पूर्ण ताबा.